नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायली आतापर्यंत तरी साक्षीच्याच खोलीमध्ये असतात. त्यांनी खूप सारा पसारा इथे केलेला असतो आणि ते पेंडंट शोधत असतात. इकडे चैतन्य सतत फोन करत असतो, कारण महिपत आणि साक्षी आतापर्यंत तरी त्याला एक्सपोमध्ये दिसत नसतात आणि ते कुठे आहेत, कदाचित घरी तर गेले नाही ना, म्हणून तो सतत फोन करत असतो. आता तेवढ्यातच प्रतापराव आणि कल्पनाचं बोलणं चैतन्य ऐकतो. प्रतापराव आणि चैतन्य कल्पना म्हणत असतात की बरं झालं एकदाचा जो काही महिपत आहे तो घरी गेला. आणि हे बोलणं ऐकल्यावर आता चैतन्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यामुळे तो पुन्हा एकदा सतत फोन करत असतो. अर्जुन फोन उचलत नाही म्हणून तो सायलीला फोन करण्याचा प्रयत्न करतो, पण सायलीसुद्धा फोन उचलत नाही. कल्पना म्हणत असते, तो महिपत घरी गेला ना म्हणून बरं झालं, तो इथं होता तोपर्यंत खूपच जास्त अनकम्फर्टेबल वाटत होतं. इकडे मात्र आता सायलीला ते पेंडंट तिजोरीमध्ये मिळालेलं असतं आणि ते पेंडंट इथे मिळाल्याच्या नंतर सायलीला प्रचंड आनंद होतो. ती लगेचच अहो पेंडंट मिळालं असं म्हणून अर्जुनला आवाज देते. अर्जुन ते पेंडंट हातामध्ये धरतो तर यसचा अर्धवट तुकल्या तुटलेला जो तुकडा आहे तो त्या पेंडंटलाच असतो. आणि तेव्हा अर्जुन म्हणत असतो, सायली अगदीच बरोबर आहे, तू म्हणतेस तेच खरं आहे, शोधलं तर काहीही सापडतं. अगदीच तसं झालेलं आहे, शोधलं तर काहीही सापडतं. आणि तेव्हाच आता इकडे चैतन्य पुन्हा एकदा फोन करत असतो. चैतन्यने फोन करून सुद्धा काहीच फरक पडलेला नसतो. आणि इथे कल्पना आणि त्यामुळे प्रतापराव आता रिलॅक्स झालेले असतात, कारण महिपत आणि साक्षी घरी निघून गेलेले असतात ही गोष्ट त्यांना समजलेली असते. आणि तेव्हाच आता इकडे चैतन्य पुन्हा एकदा खूपच जास्त हायपर होतो. काही करून अर्जुनला अलर्ट केलं पाहिजे ह्या गोष्टी तो बोलतो. आता हे पेंडंट मिळाले, चला आपण पटकन इथून निघूयात, घ्या पटकन ते पेंडंट असं सायली म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, नाही सायली, आपल्याला हे पेंडंट घेऊन इथून जाता येणार नाही. तेव्हा सायली म्हणत असते, काय हे पेंडंट घेऊन आपल्याला जाता येणार नाही म्हणजे? त्यावर अर्जुन म्हणतो, हो आपल्याला हे पेंडंट इथून घेऊन जाता येणार नाही. तेव्हा आता सायली म्हणते, मग एवढा सगळा घाट कशासाठी घातला, एवढी सगळी काही तामझाम कशासाठी केले, एवढं जीवावर बेतलं होतं आपल्या, तरीसुद्धा आपण इथे आलेलो आहोत, मग हे सगळं कशासाठी? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हे बघ सायली, प्लीज थोडासा प्रॅक्टिकली विचार कर, आपल्याला हे पेंडंट आता इथून घेऊन जाता येणार नाही. तसं जर आपण इथून घेऊन गेलो तर आपल्यावर चोरीचा आरोप येऊ शकतो आणि त्यासोबतच आपण ह्या फक्त पेंडंटचे इथे फोटो काढू शकतो असं म्हणूनच ते दोघं ते पेंडंट जुळवतात. ते पेंडंट जुळल्याच्या नंतर त्याचं बरोबर एस हे अक्षर तयार होतं, कारण अर्जुनने त्याचा तो तुकडा तुटलेला जो तुकडा असतो तो इथे सोबत आणलेला असतो. आणि आता सायली म्हणत असते, बघा एवढं सगळं काही केलं, पण अर्जुन म्हणत असतो नाही, आपण ह्या पेंडंटचे फोटो घेऊयात आणि जर इथे आपण हे घेऊन गेलो तर साक्षी आणि इथे महिपतला संशय येईल की त्यांच्या घरामध्ये चोरी झाली. आणि तेव्हाच आता इथे दोघेसुद्धा खूप सारे पेंडंटचे त्या फोटो काढत असतात. खूप सारे इथे पेंडंटचे फोटो काढल्याच्या नंतर आता इथे अर्जुन म्हणत असतो, सायली आता लगेचच हे पेंडंट जागच्या जागी तिजोरीमध्ये ठेवून दे. असं म्हणूनच सायली ते पेंडंट तिजोरीमध्ये ठेवते. तेवढ्यातच इकडे दुसऱ्या बाजूला साक्षी आणि त्यासोबत महिपत हे घरी आलेले असतात. साक्षी आणि महिपत हळूहळू घराकडे येतच असतात. तर इकडे आता अर्जुन आणि सायली म्हणत असतात, ठीक आहे आता आपल्याला इथून निघायला हवं. तेव्हा आता इथे अर्जुन म्हणत असतो, हो अगदीच निघायला हवं, पण आता मात्र आपल्याला एक गोष्ट करायची आहे. हे पेंडंट घातल्याला साक्षीचा एखादा फोटो आहे का किंवा अल्बम असं पाहायचंय. तेव्हा सायली म्हणत असते, हो इथे खूप सारे अल्बम आहेत, थांबा. असं म्हणूनच सायली लगेचच दोन अल्बम घेऊन येते आणि त्यातील साक्षीचे वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो त्यांना दिसतात आणि त्यासोबतच पेंडंट घातलेला सुद्धा एक ते दोन फोटो इथे अर्जुन आणि त्यासोबत सायलीला मिळालेले असतात. आता हे फोटो तर आपण घेऊन जाऊ शकत नाही, मग एक काम तर आपण नक्कीच करू शकतो आणि ते म्हणजेच की ह्या फोटोमध्ये तिने जे पेंडंट घातले त्याचा फोटो आपण इथे काढून घेऊ शकतो. तेव्हा अर्जुन लगेचच त्या पेंडंटचा फोटो काढतो. इकडे साई साक्षी आणि महिपत दारापाशी येऊन पोहोचलेले असतात आणि दारापाशी येऊन पोहोचल्याच्या नंतर आता पुन्हा आणखी यांनी एक ते दोन फोटो इथे क्लिक केलेले असतात, जे की पेंडंट सोबतच असतात. जेव्हा ते दोघं दरवाजा उघडतात तेव्हा अर्जुन आणि सायली इथे साक्षीच्याच बेडरूममध्ये असतात. तेवढ्यातच आता इथे दरवाजा उघडल्याचा ह्या दोघांना सुद्धा आवाज येतो आणि दरवाजा उघडल्याचा आवाज आल्याच्या नंतर आता इथे ह्या दोघांना खूपच जास्त भीती वाटते, घाबरत असतात, कारण कोणीतरी आलेला आहे. कोण आलं, महिपत आणि साक्षी आले की काय असं म्हणूनच ते बाहेर गॅलरीमध्ये येऊन पाहतात. तर त्या दोघांना सुद्धा महिपत आणि त्यासोबतच इथे साक्षी आलेले दिसत असतात. महिपत आणि साक्षी आल्याचं दिसल्याच्या नंतर आता इथे सायली म्हणत असते, महिपत आणि साक्षी तर इथे आलेले आहेत, आता आपण काय करायचं, कसं बाहेर पडायचं. इथे महिपत बोलत असतो की साक्षी बरं झालं आपण घरी आलो. तेव्हा साक्षीसुद्धा म्हणत होती, हो मला अण्णा तिथे खूपच जास्त अस्वस्थ वाटत होतं, आता तू पोरी जा, थोडा वेळ आराम कर, आराम केलं तर तुला बरं वाटेल असं म्हणूनच साक्षी म्हणत असते, हो थोडा वेळ मी बेडरूममध्ये पडते. आणि असं म्हणूनच आता साक्षी इथे तिच्या खोलीकडे येत असते. साक्षी तिच्या खोलीकडे आल्याच्या नंतर मात्र आता अर्जुन आणि सायलीला खूप मोठा धक्का बसतो, कारण साक्षी ही तिच्या खोलीकडे येत असते. मग आता आपण कुठून बाहेर पडायचं म्हणून ते लगेचच त्याच बेडरूमला असलेल्या बाल्कनीकडे जातात आणि बाल्कनी गेले कडे गेल्याच्या नंतर आता अर्जुन म्हणत असतो, आपल्याकडे दुसरा आता पर्याय शिल्लक नाही, आपल्याला इथूनच उड्या खाली माराव्या लागतील. त्यावर आता सायली म्हणत असते, पण अर्जुन सर असं कसं, मी साडी नेसलेली आहे. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, काहीच पर्याय नाही. तेव्हा आता अर्जुन तिथलेच दोन चादरं घेतो आणि चादरं घेऊन त्या बाल्कनीला तो बांधतो आणि स्वतः सुरुवातीला खाली उतरतो. स्वतः खाली उतरल्याच्या नंतर त्यावर आता सायलीला तो हात देत असतो आणि अर्जुन नंतर सायलीसुद्धा तिथून खाली उतरत असते, उडी मारत असते. इकडे जेव्हा साक्षी आतमध्ये येते, साक्षी आतमध्ये आल्याच्या नंतर रूमचा दरवाजा उघडते. रूमचा दरवाजा उघडल्यावर समोरचं चित्र पाहिल्यानंतर तिला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसतो आणि सगळी रूम तिची अस्ताव्यस्त पडलेली असते. त्यासोबत कपाट उघडं असतं, पूर्ण बेडवर कपडे आणि त्यासोबतच कपाटातलं सामान बाहेर असतं. रूमभर पसारा पाहिल्याच्या नंतर सायली लगे साक्षी लगेचच अण्णा अण्णा करून ओरडत असते. अण्णा अण्णा करून ओरडल्याच्या नंतर ती बाहेर बाल्कनीचा दरवाजा उघडते आणि बाल्कनीचा दरवाजा उघडल्याच्या नंतर तिच्या लक्षात येतं की घरामध्ये चोर घुसले होते आणि ते चोर इथे बाल्कनीतून बाहेर उडी मारून गेलेले आहेत. तेव्हाच अण्णा अण्णा असं म्हणूनच ती आवाज देते. तेवढ्यातच महिपत शिकरे धावतच तिच्या खोलीमध्ये आलेला असतो की साक्षी का ओरडत आहे. इकडे आता दुसऱ्या बाजूला सगळा काही पसारा पाहिल्याच्या नंतर दागिने जशाला तसे आहेत, त्यांची रोकड म्हणजे जी काही रोख रक्कम आहे ती सुद्धा जशाला तशीच आहे. मग हे सगळं काही कोणी केलं असा विचार महिपतच्या विचार डोक्यामध्ये येतो. तेव्हा महिपत म्हणत असतो, ही सगळी चोरी आपल्या इथे झालेली आहे. हा वॉचमॅन काय करत होता? वॉचमॅन नुसते पैसे घेतोय का? त्यावर साक्षी म्हणते, बघा ना अण्णा, सगळी काही माझी खोली अशी झालेली आहे आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जाणारे जे चोर आहेत ते इथे मागच्या पुढच्या गेटमधून आलेत, पण जाताना इथे ते मागच्या गेटमधून गेलेले आहेत. इकडे महिपत आता जो काही सिक्युरिटी आहे त्याला आवाज देत असतो आणि सिक्युरिटी आवाज आल्याने आता मै तो आतमध्ये जातो. तो आतमध्ये गेल्याचा त्याच संधीचा फायदा अर्जुन आणि सायली घेतात. अर्जुन आणि सायली लगेचच तिथून निसटत असतात. अर्जुन सायली निसटल्याच्या नंतर धावतच बाजूला उभे असलेल्या गाडीत जाऊन बसतात. तर इकडे मात्र महिपत सिक्युरिटीचा गळा दाबतो आणि तो म्हणत असतो, काय झाले साहेब, काय झाले? तेव्हा महिपत म्हणत असतो, तिकडे तुझ्या बापाला पोरगं झाले, जातो का बारसं घालायला? अरे काय करतोस, दिवसाढवळ्या घरामध्ये चोर घुसतात आणि तू काय नुसत्या झोपा काढतोस, जा चल निघ इथून, असं म्हणूनच तो तिला धक्के मारूनच तिथून बाहेर काढत असतो. आता इकडे साक्षी म्हणत असते, अण्णा तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, एवढे सगळे चोर आला पण त्याने काहीच नेलं नाही. माझ्या रूममध्ये किती पैसे होते, त्यासोबतच माझ्याकडे किती दागिने होते, ज्वेलरी होती, ती जशाला तशी सगळी आहे, त्यांनी कशालाच हात लावला नाही. म्हणजे नेमकं कशासाठी आणि कोण आलं होतं? त्यावर आता इथे महिपत म्हणत असतो, अच्छा म्हणजे चोर आला, चोरनी रोकड नेली नाही, पैसे नेले नाहीत, म्हणजे हा चोर कसला आहे? आता मात्र साक्षी म्हणत असते, अण्णा मला असं वाटतंय की आत्ताच्या आत्ता आपण पोलिसांना फोन केला पाहिजे, पोलिसांना बोलवून घेतलं पाहिजे. त्यावर महिपत म्हणत असतो, अगं बाई तुला वेड लागले का, पोलिसांना कसलं बोलवतीस आणि पोलिसांना बोलवल्याच्या नंतर त्यांना काय सांगणार आहेस की अशा अशा पद्धतीने चोरी झालेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा अशा पद्धतीने झालेल्या आहेत आणि आता इथे चोर आल्याच्या नंतर सापडू दे त्यांना माझ्याकडचं गातोडं, त्यासोबतच इथे इनलिगल केलेल्या फाईल्स आणि त्यासोबतच एवढे हत्यारं आणि नेऊ देत मलाच वरफटत नाही, याचा शोध आपणच घेतला पाहिजे. असं म्हणूनच आता साक्षी हॉलमध्ये सगळीकडे पाहते. हॉलमध्ये पाहिल्याच्या नंतर तिला फरशीवर मातीचे पावलं दिसत असतात, चिखलाने भरलेले जे बुटाचे ठसे आहेत ते दिसतात. तेव्हा साक्षी त्याचे फोटो काढत असते आणि ती म्हणत असते, अण्णा चोर इथून आलाय आणि मागच्या गॅलरीतून तो बाहेर गेलेला आहे, आता मी याचा एक फोटो काढते. असं म्हणूनच साक्षीने तिच्या मोबाईलमध्ये त्या बुटाच्या ठस्यांचा एक फोटो काढलेला असतो.
आता फोटो काढल्याच्या नंतर महिपतला खूप टेन्शन आलेलं असतं. नाही, आता आपण आपल्या पद्धतीने शोध घेऊयात. साक्षी म्हणत असते, हो हे नक्कीच कोणीतरी वेगळ्या कारणासाठी आलं होतं, पण हे जर ठसे आपण पोलिसांना दाखवले तर नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. पण अण्णा तुम्ही म्हणत आहात की नाही नको. त्यावर महिपत अगदीच ॲक्शन करत बोलत असतो. तो म्हणत असतो, अच्छा म्हणजे हे सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे. हे सगळं असं होईल असं मला वाटलंच नव्हतं. आता ह्या महिपतच्या घरी कोणी चोरी केलेली आहे त्याला काही मी सोडणार नाहीये. बघतोच आता कोणी चोरी केली, कशी केली. आता मी माझ्या पद्धतीने शोध घेतो. इकडे अर्जुन आणि सायली संध्याकाळी उशिरा घरी पोहोचलेले असतात. घरी त्यांची सगळीजणच वाट पाहत असतात. हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात आणि अर्जुन आणि सायली भरलेले बुटं बाहेरच काढतात आणि आत निघून जातात. सगळेजण अगदीच त्यांची काहीतरी चोरी पकडल्यागतच ते बोलत असतात. आता इकडे अर्जुन आणि सायलीच्या डोक्यावर सुद्धा खूपच मोठा प्रश्नांचं काहूर असतं, कारण त्यांना सुद्धा समजत नाही ह्या लोकांच्या कुठल्या प्रश्नांना उत्तर द्यावं आणि काय करावं. त्यावर आता इथे प्रिया म्हणत असते, बोला बाबा आता काय बोलणार आहात? त्या दिवशी मला उशीर झाला होता तर मला किती धारेवर धरलं होतं. तेव्हा आता इथे कल्पना म्हणत असते, अ अगं अरे अर्जुन, तुम्ही तर एक्सपोमधून आमच्या अगोदर घरी निघाला होतात ना, मग तुम्हाला येण्यासाठी एवढा लेट, एवढा उशीर कसा काय झालाय? त्यावर आता इथे प्रतापसुद्धा बोलत असतो, अरे अर्जुन काय झाले, कुठे होतात तुम्ही एवढा वेळ? आता इथे प्रिया म्हणत असते, बाबा असंच विचारणार होतात का? त्या दिवशी तर माझं काहीच म्हणणं ऐकून घेतलं नव्हतं आणि माझं काहीच म्हणणं ऐकून न घेतल्यामुळे तुम्ही डायरेक्टच माझ्यावरती फायरिंग चालू केली होती. जेव्हा तर मी महिपतकडे गेले होते आणि महिपतकडे मी फक्त आणि फक्त इथे माझ्या नवऱ्याबद्दल चौकशी करायला गेले होते, पण तेव्हा तुम्ही माझं म्हणणं कुठं ऐकून घेतलं? ह्या सगळ्या गोष्टी इथे प्रिया बोलत असते. तेवढ्यातच अश्विन म्हणत असतो, हो डॅड, मला सुद्धा तन्वीचं म्हणणं पट पटत आहे. एकाला एकाच घरामध्ये असताना एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय, असं का बरं? ही गोष्ट ऐकल्यावर आता प्रतापराव आणि कल्पनाला खूप मोठा धक्का बसलेला असतो की अश्विन सुद्धा असं काही बोलत आहे. आता अर्जुन आणि सायलीमुळे घरात वाद होत आहे ही गोष्ट सायली आणि अर्जुनला नको होती. त्यावर कल्पना म्हणत असती, अरे अर्जुन सांग ना, बोल ना, कुठे गेला होतास, काय करत होतात एवढा वेळ आणि एवढा उशिरापर्यंत बाहेर काय करत होतात? तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो, हो आम्ही एक्सपोमधून निघालो, पण सायलीचं डोकं खूप दुखत होतं म्हणून तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांकडे असं म्हणता क्षणी सायली अर्जुनकडे पाहत असते. हो डॉक्टरांकडे गेलो होतो, खूप जास्त दुखत होतं ना म्हणून गेलो होतो. आता अर्जुनच्या तोंडून हे शब्द ऐकल्याच्या नंतर अश्विन म्हणत असतो, दादा तुम्ही विसरलात का, तुमच्या घरामध्ये एक डॉक्टर राहतोय. जर तुम्हाला माझं ओपिनियन नस नको असेल तर मला काहीच हरकत नाही. तेव्हा आता सायली म्हणत असते, नाही नाही अश्विन भाऊजी अगदीच तसं काही नाही आहे. काय झालं, माझं डोकं खूप दुखत होतं, मग थोडा वेळ आम्ही तिथे बाजूला असलेल्या गार्डनमध्येच आराम करायचं ठरवलं आणि तिथेच आम्ही थोडंसं फिरलो, त्यामुळे मला थोडंसं बरं वाटलं आणि मला थोडंसं बरं वाटल्यामुळेच आता इथे आम्ही विचार केला की चला आता घरी जाऊयात. आणि अश्विन भाऊजी तसं अजिबातच काही नाही, ह्या सगळ्या गोष्टी सायली इथे बोलत असते. तेव्हाच आता हे सगळं काही ते बोलणं झाल्याच्या नंतर आता इथे जी काही प्रिया आहे प्रियाला ती म्हणत असते, प्रियाला ती ह्या सगळ्या का काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र आता ती म्हणत असते की काय गं प्रिया, मी माझ्या नवऱ्याबरोबर फिरत असताना तुला कसला त्रास आहे? मी माझ्या नवऱ्याबरोबर फिरू पण नाही आहे का? आता तुला काय वाटत आहे, मी माझ्या नवऱ्याबरोबर जाऊ पण नाही का कुठे बाहेर? ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जे काही प्रतापराव आहे ते बोलत असतात, अगं जाऊ दे, दुसऱ्यांच्या बोलण्याकडे अजिबातच तू लक्ष देऊ नकोस, त्याने काही फरक पडत नाही, जा तू तुझ्या खोलीमध्ये जाऊन आराम कर. तेवढ्यातच आता इथे विमल बोलत असते, हो अगदीच त्यांच्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ आणि जा तुम्ही खोलीमध्ये जाऊन आराम करा. जर तुम्ही आराम केला तर इथे मी तुमच्याकरिता जेवणाचं ताट घेऊन येते, तुम्ही फ्रेश होऊन या. असं बोलूनच आता सायली आणि अर्जुन निघून जातात. आता मात्र इथे प्रिया मनातच बोलत असते, तुम्ही दुसऱ्यांना किंवा इतरांना किती वेळ ठरवा आणि काहीही कारणं द्या, पण मला ती पटणार नाही आहे, नक्कीच तुम्ही तरी कुठेतरी गेला होतात, असं प्रिया इथे बोलत असते. इकडे मात्र आता रविराज प्रतिमाच्या बाजूला येऊन बसलेला असतो. रविराज प्रतिमाच्या बाजूला येऊन बसल्याच्या नंतर रविराज म्हणत असतात, प्रतिमा काय झाले, तू बरी आहेस ना? त्यावर आता प्रतिमा बघत असते आणि ते सुद्धा रागानेच, आणि तेव्हा ती म्हणत असते, नाही मला आता ट्रीटमेंट घ्यायचीच नाहीये. तेव्हा रविराज म्हणत असतात, हे बघ प्रतिमा, अजिबात असं करू नकोस आणि त्यासोबतच तू किती पॉझिटिव्ह गोष्टी इथे केलेल्या आहेस त्या आठव ना एकदा. आणि हे सगळं काही मुद्दामूनच नागराज इथे दरवाजाच्या बाजूला उभा राहून ऐकत असतो. तेव्हा हे बघ, त्या दिवशीसुद्धा जी काही निर भागव भागवत एकादशी होती तेव्हा ती एकादशीसुद्धा इथे तू धरली होतीस, तेव्हा तुला कोणी सांगितलं होतं का? नाही ना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि सायलीसुद्धा खोलीमध्ये असतात. अर्जुन आणि सायली खोलीमध्ये असताना आता जो काही अर्जुन आहे तो इथे सायलीशी बोलत असतो, पण सायली चिडलेली असते. तेव्हा तो बोलत असतो, आता काय झालंय? त्यावर सायली म्हणत असते, काय झाले म्हणजे काय झाले, असं कसं विचारता? एवढा आपण तामझाम केला, एवढं ते पेंडंट शोधलं, पण त्याचा काय फायदा झाला? ते पेंडंट तर तिथेच ठेवून आलोय ना आपण. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हे बघ सायली, प्लीज तू माझं ऐकून तरी घे, आणि ते पेंडंट आपण जर इथून तिथून घेऊन आलो असतो तर आपल्यावरती चोरीचा आळ आला असता किंवा आपल्यावर चोरीचा गुन्हासुद्धा दाखल झाला असता की आपण त्या घरामध्ये चोरी करायला गेलो होतो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, ते पेंडंट साक्षीचंच आहे. ती हे सुद्धा बोलू शकली असते की ते पेंडंट माझं नाही आहे म्हणून. मग आपण कशा पद्धतीने हे सगळं काही प्रूव्ह करू शकलो असतो. इकडे आता मात्र प्रतिमा म्हणत असते, पण मी हे सगळं काही करत आहे, त्याचा माझ्यावर काहीच परिणाम होत नाही. तेव्हा आता इथे नागराज खूपच जास्त खुशी हसत असतो. तेव्हा रविराज म्हणत असतात, अगं त्या दिवशी तर तू बघ ना किती छान गजरा तू विणत होतीस. गजरा विणत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जुनंसुद्धा गाणं तू इथे बोलत होतीस, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी तुझ्यामध्ये येते, पॉझिटिव्ह थिंक, पॉझिटिव्ह विचार तुझ्या मनामध्ये येतात, ही गोष्ट महत्त्वाची आहे ना. आणि हे बघ, अर्धा ग्लास रिकामा आहे ह्या गोष्टीपेक्षा तो अर्धा ग्लास भरलेला आहे ह्या गोष्टीचा तू विचार कर ना, बाकीचं कशाला जास्त हे करते. आणि तू गोळ्या घेतल्यास का? नाही घेतल्या ना तू गोळ्या. आणि त्यासोबतच आता इथे मी तुला गोळ्या देतो. तेवढ्यातच आता इथे नागराज म्हणत असतो, हो थांब वहिनी. आता मात्र त्याला टेन्शन आलेलं असतं की आता जर दादांनी त्या गोळ्या पाहिल्या की गोळ्या बदललेल्या आहेत तर मग काय होईल. आणि तेव्हाच आता नागराजचं लक्ष सुमनकडे जातं.
कारण काही करून त्या गोळ्या आता नागराजला रविराजला देऊ द्यायच्या नसतात. इकडे सायली खूप काही बडबड करत असते आणि तेव्हा अर्जुन तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणत असतो, जरा थांबणार आहेस का? मी काय म्हणतोय, कशा पद्धतीने तू माझं ऐकून तरी घेणार आहेस का? तेव्हा सायली म्हणत असते, हो बोला. आणि त्यावर आता इथे तो बोलत असतो, हे बघ आपल्याला आता खूप काही गोष्टी इथे व्यवस्थित हँडल करूनच सगळं काही करावं लागणार आहे. आणि आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असे अपडेट समोर आलेले आहेत. सायली अंगण झाडत असते तर आता प्रियाने प्रियाला साक्षीने त्या बुटाचे मातीचे ठसे पाठवल्याचा फोटो असतो आणि तेव्हाच प्रिया शोध घेत असते. तेव्हा अर्जुनचे जे बुटं आहे ते सुद्धा इथे मातीने चिखलाने भरलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणत असते, अर्जुनचे किती बुटं भरलेले आहे ते मी स्वच्छ करून आणते. त्यावर आता सायली लगेचच तिच्या हाताला पकडते आणि म्हणत असते, काय करतेस प्रिया तू हे? आणि ह्यांच्या बुटाला कोणी हात लावलेलं ह्यांना सुद्धा आवडत नाही आणि ते म्हणजेच की मला सुद्धा आवडत नाही, त्यामुळे इथून पुढे ह्यांच्या बुटाला हात सुद्धा लावायचा नाही. तेव्हा आता इथे प्रियाला संशय आलेला असतो. तेव्हा ती लगेचच खोलीमध्ये जाते. खोलीमध्ये गेल्याच्यानंतर साक्षीला कॉल करते. साक्षीला कॉल केल्याच्यानंतर ती एक गोष्ट इथे बोलत असते. साक्षीने साऊंड ओपन केलेला असतो आणि ती म्हणत असते, मला इथे अर्जुनचे जे बूट आहेत ते सुद्धा चिखलाने भरलेले आहेत आणि त्यामुळे तू जो फोटो पाठवलेला आहेस तो फोटो आणि हे जर पाहायला गेलं तर मला असं कन्फर्म वाटतंय की ते ठसे अर्जुनचेच आहेत म्हणून. ही गोष्ट प्रिया साक्षीला बोलत असताना सायली इथे ऐकत असते, कारण सायलीला ऑलरेडीच प्रियावरती संशय आलेला असतो आणि तेव्हाच आता हे सगळं काही प्रिया साक्षीला सांगत आहे. ही गोष्ट जेव्हा इथे सायली ऐकते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो की ही जी काही प्रिया आहे ती आता पण साक्षीसोबत हात मिळवणी केलेली आहे. आता मात्र प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. सायलीने ह्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात, त्यामुळे ती आता प्रियाशी बोलते का आता अर्जुनला हे सगळं काही जाऊन सांगते का आता प्रियासोबत ती आणखी काही विचारपूस करून किंवा ती हे सगळं काही साक्षीसोबत मिळून काय करत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते.